मुंबई रेल्वे बॉम्बस्फोटातील आरोपींची लवकरच सुटका होणार आहे. नाशकातील कारागृहात बॉम्बस्फोटातील दोन आरोपींचा मुक्काम आहे. दोन आरोपी इंजिनियर होते तर एक जण वकिलीचं शिक्षण घेत होता. मोहम्मद साजिद मरगूब अन्सारी आणि मुजम्मिल अत्ताउर रहमान शेख अशी आरोपींची नावं आहेत. अन्सारी सध्या पत्नीच्या आजारामुळे पॅरोलवर बाहेर तर शेख जेलमध्ये आहे. आज संध्याकाळपर्यंत दोन्ही आरोपींची सुटका होण्याची शक्यता आहे. नाशकातील कारागृहामध्ये या बॉम्बस्फोट प्रकरणातील दोन आरोपी आहेत. आज या दोघांची सुटका होण्याची शक्यता आहे.
सर, आज मुंबई बॉम्बस्फोटमधली लोकलमधील जे बॉम्बस्फोट झालेले होते त्याचं एक महत्त्वपूर्ण जो निर्णय आहे तो हायकोर्टाने दिलेला आहे. कसं बघता ह्या निर्णयाकडे? कारण सगळ्यांचे हा आश्चर्यचकित करणारा हा निर्णय आहे तो या ठिकाणी ठरतो.
एक सर्वसामान्य व्यक्ती म्हणून जर आपण मला विचाराल तर माझ्यासाठी हा निर्णय धक्कादायक आहे. कारण माननीय सत्र न्यायालयाने 5 आरोपींना फाशीची शिक्षा दिली होती आणि 6 आरोपींना जन्मठेपेची शिक्षा दिली होती आणि हा संपूर्णच्या संपूर्ण निर्णय माननीय उच्च न्यायालयाने फिरवलेला आहे. त्यामुळे तो एक सर्वसामान्य माणूस म्हणून धक्कादायक होईल, पण ज्यावेळेला उच्च न्यायालयाने जो निर्णय दिलेला आहे तो अपिलावर दिलेला आहे. म्हणजे जे सत्र न्यायालय आहे ज्याच्यासमोर हा खटला चालला, त्यांनी जे त्यांच्यासमोर जो साक्षी पुरावा सादर केला गेला, जी कागदपत्र सादर केली गेली, ज्या वस्तू मांडल्या गेल्या, त्या सर्वांचा एकत्रित विचार करून त्याची कारण मीमांसा करून आरोपींना दोषी ठरवलं होतं. पण आता उच्च न्यायालय जर सर्वांना निर्दोष सोडतं तर याचा अर्थ एक वकील म्हणून असा होईल की माननीय सत्र न्यायालयाने केलेली या गुन्ह्यातील पुराव्याची कारण मीमांसा माननीय उच्च न्यायालयाला मान्य नाही आणि म्हणून ती मान्य नसल्यामुळे किंवा ती चुकीची आहे असं जर मत असेल तर त्यामुळे माननीय उच्च न्यायालयाने त्यांचा निकाल बाजूला सारून सर्वच्या सर्व आरोपींची निर्दोष मुक्तता केलेली आहे.
सरकारला लवकरात लवकर सुप्रीम कोर्टामध्ये धाव घेतली पाहिजे आणि हे प्रकरण तिकडे लावून धरलं पाहिजे.
लावून धरलं पाहिजे, हे प्रकरण लावून धरलं पाहिजे आणि गुन्हेगारांना कठोरात कठोर शिक्षा कशी होईल किंवा उच्च न्यायालयाच्या निर्णयात जर काही त्रुटी असल्या तर त्या काढून सर्वोच्च न्यायालयाकडून मग त्यांना सत्र न्यायालयाचा निर्णय रिस्टोअर करून घेतला पाहिजे.
धन्यवाद सर आमच्याशी बोलल्याबद्दल. तर आपण पाहिलं या संपूर्णपणे प्रकरणाचं कशा प्रकारे आतापर्यंत जो तपास आहे तो झालेला होता आणि याच्यामध्ये कोर्टाचा नक्की निष्कर्ष काय होता हे देखील आपण prdeepgharat सर यांच्याकडून ऐकलेलं आहे. परंतु जर न्याय द्यायचा असेल या प्रकरणामध्ये सरकारने आपली बाजू आहे ती सुप्रीम कोर्टामध्ये लावून धरली पाहिजे आणि त्याच्यासाठी लवकरात लवकर सुप्रीम कोर्टामध्ये एक अपील देखील केलं पाहिजे. त्यामुळे आता या प्रकरणात सरकार सुप्रीम कोर्टामध्ये कधीपर्यंत जात आहे आणि हे प्रकरण सुप्रीम कोर्टात कशा प्रकारे लावून धरत आहे हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे.